विद्यार्थ्यांची परीक्षा घेणाऱ्या शिक्षकांना सुद्धा आता परीक्षा द्यावी लागणार आहे. त्यासाठी शासनानं टीईटी पॅटर्न आणलाय. राज्यात तेवीस नोव्हेंबर रोजी टीईटी परीक्षा होणार असून संपूर्ण राज्यातून चार लाख एकोणऐंशी हजार शिक्षक परीक्षा देणार आहेत. तर Kolhapur जिल्ह्यातील बेचाळीस केंद्रावर वीस हजार शिक्षक ही परीक्षा देतील. त्यातून गुरुजींना सुद्धा अभ्यास करून आपली पात्रता सिद्ध करावी लागेल.
महाराष्ट्र राज्य परीक्षा महामंडळानं टीईटी परीक्षेचं वेळापत्रक जाहीर केले. तेवीस नोव्हेंबर रोजी राज्यात एकाच वेळी ही परीक्षा होणार असून त्यासाठी संपूर्ण राज्यातून चार लाख एकोणऐंशी हजार शिक्षकांची नोंदणी झाली आहे. तर Kolhapur जिल्ह्यातील वीस हजार गुरुजींना ही परीक्षा द्यायची आहे. एकशे पन्नास गुणांची ही परीक्षा बहुपर्यायी पद्धतीची असून उत्तीर्ण होण्यासाठी किमान नव्वद गुण मिळणं आवश्यक आहे. पहिली ते आठवीच्या वर्गावर शिकवण्यासाठी शिक्षक होऊ पाहणाऱ्या प्रत्येक शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य आहे. शिक्षक म्हणून एकदा नोकरीला लागल्यानंतर पुन्हा कसलंच शैक्षणिक प्रशिक्षण नाही हा पायंडा आता खोडून काढण्यात आलाय. त्यासाठी नोकरीत असलेल्या शिक्षकांना आणि नव्यानं शिक्षक बनणाऱ्यांना टीईटी परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. बालविकास, गणित, पर्यावरण, समाजशास्त्र, अध्यापन या विषयावर ही परीक्षा प्रत्येकी तीस गुणांची असून एकूण दीडशे पैकी नव्वद गुण मिळाले तरच गुरुजी पास होतील. त्यामुळं अनेक शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा अभ्यास घेण्याअगोदर स्वतःच्या अभ्यासाला सुरुवात केली आहे.